नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे बदलापूरमध्ये आणि 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती असलेला एक रूम विकायचा आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल 2 BHK room आहे. मी रूमवरती जाऊन व्ह्यू पूर्ण दाखवणार आहे आणि त्यामुळे थोडंफार काही फर्निचर देखील आहे, ते देखील विकायचं आहे. बाजूला तुम्ही बघू शकता हे गार्डन वगैरे आहे आणि चौथ्या माळ्यावरती रूम आहे आणि वरती बघू शकता टेरेसवरती पत्रे वगैरे आहेत, तशा पद्धतीची रूम आहे चौथ्या माळ्यावरती. आणि इकडे जिम वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडे जिम आहे आणि तुम्हाला ही लॉबी दाखवतो मी.
Club house,
हे बघा लॉबी वगैरे आहे, जास्त रूम नाही आहेत, एका फ्लोअरला 4 रूम आहेत. आणि हा रूम विकायचा आहे. मी लास्ट याची कॉस्ट सांगणार आहे. माझ्या मित्राचाच रूम आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर व्हिजिट करू शकता. इथे ही कोणती सृष्टी आहे?
साई दर्शन आणि Shreeji garden,
Shreeji garden famous आहे. तुम्ही बदलापूर स्टेशनला आलात, वेस्टलाच आहे ना हे, बदलापूर वेस्टला आलात, श्रीजी
west garden,
सृष्टी आहे, Shreeji garden आहे.
Shreeji garden.
त्याच्या बाजूलाच ही साई दर्शन अपार्टमेंट मध्ये चौथ्या फ्लोअरला रूम आहे. तुम्हाला जर ज्या कोणाला घ्यायचं असेल आणि 2 BHK room आहे तर व्हिजिट नक्की करा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी तुम्हाला डिटेल्स लास्टपर्यंत लास्ट डिटेल्स सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर चला जाऊया आपण वरती. नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे बदलापूरमध्ये. तुम्ही थंबनेल बघूनच हा व्हिडिओ ओपन केलेला असेल. श्रीजी दर्शनच्या बाजूलाच मी साई दर्शनमध्ये आहे आणि हा 2 BHK flat आहे आणि हा माझा मित्र आहे सागर गायकर म्हणून, त्याचाच आहे आणि हा सेल करायचा आहे. हे बघा मित्रांनो, मी हा तुम्हाला बाहेरचा पॅसेज दाखवतोय. आणि हा किती माल्याची बिल्डिंग आहे?
चार माळे
4 माल्याची बिल्डिंग आहे. आणि हा चौथ्या फ्लोअरला तुम्ही बघू शकता. हे बघा 402 फ्लॅट नंबर आहे. हा बघा तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवतो आधी. हे बघा, त्यानंतर तुम्ही तो आतमध्ये घेऊन जातो. हे बघा दरवाजा लागलाय आतून, बेल वाजव बेल. ओके, मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. हे बघा, आता हे काय फर्निचर वगैरे द्यायचं आहे का?
हे नाही जाणार फक्त. हा टेबल,
अच्छा ओके, हा अच्छा, हा टेबल द्यायचा आहे. आणि हा आपण हॉलमध्ये आहोत ना आता हॉलमध्ये आहे.
हा हॉलमध्ये
फॅन वगैरे काहीच नसणार ना?
फॅन नाही.
फॅन वगैरे काहीच नसणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला हॉल दाखवतोय. हे बघा हा फक्त टेबल, बाकी हे फर्निचर वगैरे तुम्हाला काही भेटणार नाही. हे बघा अशा पद्धतीवरती मी PVP दाखवतो तुम्हाला. हे बघा त्यानंतर तुम्हाला ही गॅलरी दाखवतो बाहेरची. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला फ्लॅटचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला हॉलच्या ही बाल्कनी दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढ्या पद्धतीत आहे. हे बघा, इथे टाकी दिली. हे टाकी कसली आहे?
हो, पाण्याची.
अच्छा, पाण्याची आहे. म्हणजे हे बघा, खालच्या साईडला वॉशिंग मशीन आहे. इथं जर वॉशिंग मशीन वगैरे तुम्ही ठेवलेत तर वरती टाकी वगैरे, त्या टाकीतलं पाणी तुम्हाला यूज करता येईल. आणि पाण्याची वगैरे सोय कशी आहे इथे?
पाणी आहे, संध्याकाळी अर्धा तास, सकाळी अर्धा तास.
अच्छा, ओके, म्हणजे 24 तास पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही.
पाण्याचा काय टेन्शन नाही.
अच्छा, आणि स्टेशन वगैरे आपण नंतर सांगूया. ओके, आता आपण इकडे हॉलमध्ये येऊया. हे बघा, हा बेडरूम आहे एक. हे बघा, इथे एक बोर्ड दिलाय. त्यानंतर इथे एक बल्बचं कनेक्शन दिलंय. हे बघा, फॅन वगैरे नाही मिळणार ना?
नाही नाही, फॅन नाही.
फॅन वगैरे नाही मिळणार. हे बघा, इकडे तुम्हाला खाली एक बेड येईल फक्त. हे बघा, बाहेर तुम्हाला मी गॅलरी दाखवतो. हे बघा, गॅलरी दाखवतो. पाऊस जास्त आहे. हे बघा, चौथ्या माळ्यावरती फ्लॅट आहे हा.
खालचा व्ह्यू दाखव ना, खालचा व्ह्यू.
खालचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, समोर गार्डन आहे मित्रांनो. हे बघा, हा
फ्रंट फेसिंग आहे. फ्रंट फेसिंग आहे.
ओके, हा बघा, मी तुम्हाला गार्डन दाखवतो. हे बघा, वरती पावसाळ्यातून काय पाणी येण्याचा काय संभव नाही आहे. इकडे कपडे वगैरे तुम्ही सुकशी घालू शकता. हे बघा मित्रांनो, हॉलमध्ये इथं देवारा वगैरे लावला, तुम्ही इथं लावू शकता. इथे घड्याळ वगैरे लावले. आता हॉलमधून मी तुम्हाला बाजूला एक टॉयलेट आहे, इथे बेसिन आहे. हे बघा, त्याच्यावरच्या साईडला आरसा वगैरे लावला आहे. त्यानंतर हे बघा, तुम्हाला मी टॉयलेट दाखवतो. हे बघा, इथे गिझर वगैरे तुम्ही लावू शकता. शॉवर देखील आहे इथे. हे बघा, तुम्हाला एवढा मोठा पॅसेज वापरायला मिळतो. त्यानंतर आपण इथे बाजूला किचन आहे. हे बघा, इथे फ्रीज वगैरे तुम्ही ठेवू शकता. इथे कनेक्शन आहे फ्रीजचं.
हे कपाट द्यायचे ना.
अच्छा, हे कपाटा पण द्यायचे आहेत ना? हा, हे फर्निचरवरचं मित्रांनो तुम्हाला येईल. हा. हे बघा, हा फॅन नाही येणार ना?
फॅन नाही, फॅन.
फॅन नाही येणार. हे बघा, हे ट्रॉली वगैरे येणार तुम्हाला, किचन ट्रॉली येणार.
किचन ट्रॉली.
हे बघा, अशा पद्धतीने किचन ट्रॉली आहे. हे बघा, इथं ॲक्वागार्ड तुम्ही लावू शकता. त्यानंतर किचनमधून बाजूलाच पुढे मी तुम्हाला हॉलमध्ये घेऊन जातो. नाही, सॉरी, बेडरूम.
बेडरूम आहे,
हा बघा, हा इथे मास्टर बेडरूम आहे इथं.
मास्टर बेडरूम आहे.
हे बघा, हे काहीच येणार नाही ना?
हे काय नाही,
हे काहीच येणार नाही मित्रांनो. हे बघा, इथे ट्यूब वगैरे, ट्यूबचं कनेक्शन वगैरे दिलंय. हा बेड वगैरे इथं तुम्ही ठेवू शकता. हे बेड वगैरे मित्रांनो येणार नाही आहे. हे सॅम्पल मी तुम्हाला ठेवलेलं आहे, इथं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, वरती फॅन पण येणार नाही आहे. हे बघा, ही मोठी विंडो आहे, इथं बेड असल्यामुळे वरती जाता येणार नाही आहे. बघा, अशा पद्धतीत जर कोणाला रूम वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
खोल ना.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे.
बाथरूम पण आहे,
ओके, तुम्हाला इकडे एक हे पण दाखवतो, इंग्लिश टॉयलेट आहे इथे.
इंग्लिश टॉयलेट.
हे बघा, इंग्लिश टॉयलेट आहे. इकडे तुम्ही टॉवेल, कपडे वगैरे इथे लटकवू शकता. वरच्या साईडला एक छोटा साबण बॉक्स वगैरे तुम्हाला काय ठेवायचं असेल तर ठेवू शकता. त्यानंतर हे बघा, इकडे शॉवर देखील आहे, इथे विंडो आहे. त्यानंतर इथे एक कनेक्शन दिलं आहे, इथे पण गिझर वगैरे तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता. त्यानंतर इकडे एक नलाचं कनेक्शन दिलं आहे, चांगल्या क्वालिटीचं हे आहे. बघा, तुम्ही बघू शकता. बघा, इथे बेसिन आहे, इथे आरसा वगैरे दिला आहे. त्यानंतर तुम्ही हे पण बघू शकता.
मित्रांनो, हा फ्लॅट माझा जो आहे तो विकायचा आहे. तर मी बदलापूर वेस्टमध्ये वालिवली विभागामध्ये राहतो आहे. सो स्टेशनपासून फक्त 15 ते 16 मिनटं वॉकेबल डिस्टन्स आहे आणि जर तुम्ही ऑटोने जर आलात तर 2 ते 3 मिनटाचा डिस्टन्स आहे. सो हा जो कॉम्प्लेक्स आहे तो मोठा कॉम्प्लेक्स आहे. त्यामध्ये टोटल 6 बिल्डिंगी आहेत आणि त्याच्यामध्ये मी बी विंग 402 फोर्थ फ्लोअरला राहतो आणि 4 माळ्याची बिल्डिंग आहे. सो या फ्लॅटमध्ये टेरेसवरती शेडसुद्धा आहे. सो तुम्हाला वरती लिकेज वगैरे तो होण्याचा काही चान्सेस येणार नाही आहेत. ओके, हा आपला 2 BHK room आहे. सो 2 BHK रूममध्ये तुम्हाला किचन ट्रॉली पूर्ण भेटेल आणि किचन कपाटं जे आहेत ते ऑल भेटून जाईल तुम्हाला याच्यामध्ये. प्लस तुम्हाला विंडोला ग्रिल वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण ग्रिल मी ऑलरेडी लावलेली आहे. ओके, प्लस तुम्हाला हा मास्टर बेडरूम आहे. ह्याच्यामध्ये 2 टॉयलेट आहेत, एक इंग्लिश टॉयलेट आहे आणि एक इंडियन टॉयलेट आहे. ह्याची जी कॉस्ट जी आहे ती 40 लॅक्स आहे. निगोशिएबल करून आपण बसून बोलू शकतो, कमी जास्त.
कमी जास्त होतील. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर पूर्ण बघत असाल आणि तुमचं जर 40 लाखाचं जर बजेट असेल तरच कॉल किंवा मेसेज करा, अन्यथा कॉल मेसेज करू नका. बरोबर ना?